नेमकं माझा आता पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही आता जो उल्लेख केलाय मराठा समाजाला जे आता कुणबी प्रमाणपत्र आहे हे आता सगळ्यांना मिळणार का? आता जे वंशावळचा तुम्ही उल्लेख केला ते वंशावळ जी आहे तशानुसार मिळणार. आता दुसरा प्रश्न जो असा आहे की मराठा समाजाने जे गुलाल खेळलेला आहे त्यांचं जे मत आहे की बाबा आम्हाला आता आरक्षण मिळालेलं आहे आणि तुम्ही सांगता त्या कागदाचा काही उपयोग नाही, या दोन्ही प्रश्नांचे मला आता उत्तर द्या.
आम्ही काय सांगतो कागदाचं, ते जे आत्ता कागद त्यांनी आणलाय त्या कागदामध्ये असं लिहिलंय की एक प्रतिज्ञापत्र घ्या, तुमच्या भावकीमध्ये एखादा कोणी असेल त्याचं प्रतिज्ञापत्र घ्या आणि त्या प्रतिज्ञापत्राच्या आधारे तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक हे तिघ जण चौकशी करतील, एक रिपोर्ट प्रांताला देतील आणि त्याच्यानुसार प्रांत नव्वद दिवसात निर्णय घेईल, अशा प्रकारचं ते एक जी आर घेऊन आलेले आहेत. नवीन काय केलं त्यांनी? नवीन काय केलं? दोन हजार एक ला सन दोन हजार एकचा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक तेवीस हा कायदा आहे. जातीचा दाखला देणे, त्याची पडताळणी करणे, म्हणजे कोणाकोणाचा विशेष मागास वर्ग, अनुसूचित जाती, भटक्या जाती, विमुक्त जमाती सगळ्यासाठी हा कायदा आहे दोन हजार एकचा. आणि या दोन हजार एकच्या कायद्यामध्ये कलम नऊ, मग तुमच्याकडे पीडीएफ देतो मी याची, कलम नऊ मध्ये काय लिहिलंय हे पहा. कलम नऊ मध्ये असं लिहिलंय की शपथपत्रावर पुरावा स्वीकारणे. हे पहा, वाचा तुम्ही, तुम्ही वाचून सांगा क आहे का नाही?
शपथपत्रावर पुरावा स्वीकारणे
हे कायद्यात लिहिलं ना, शपथपत्रावरचा पुरावा ऑलरेडी स्वीकारता येतो ना प्रांताला. नवीन काय आणलंय? नवीन आधी तुम्ही जे म्हटले ना आम्ही आणणार, आता तसा येतच नाही. एक तर माझ्या एक तर आरक्षणाच्या विजयाची विजय यात्रा निघन, नाही तर माझी अंत्ययात्रा निघन, पण मी आरक्षण घेऊनच येणार असंच म्हणले होते ते. पहिलंच लिहिलेले घेऊन आले. कसं असतं, आम्ही तुम्हाला सांगतो, आम्ही कीर्तनात काय मी गोष्ट सांगत असतो, सिद्धांत पटवण्यासाठी आम्ही दृष्टांत देतो. काय मागायचं याची आपल्याला अक्कल असली पाहिजे. एक राजा होता, दोन मिनिटात सांगतो, आणि तो शिकार खेळता खेळता जंगलात गेला. जंगलात गेल्यानंतर त्याला खूप तहान लागली, चुकला, त्याचे एक दोन दिवस तिकडे जंगलात सापडला तो. इतकी तहान लागली, इतकी तहान लागली, उन्हाळ्याचे दिवस होते, जर त्याला पाणी मिळालं नाही तो पाच मिनिटात मरणार अशी त्याची परिस्थिती आली. तेवढ्यात त्याला एक गुराखी दिसला समोर. राजाला खूप आशा वाटली, राजा त्याच्याकडे गेला, म्हणला काही कर, तुला लागन ते देतो मी, मला फक्त पाणी दे म्हणला, एक दोन तीन ग्लास मला माझी तहान थांबव. ते गुराख्याने पटकन गेला, त्याला माहिती तिने पाणी दिलं. राजा आनंदित झाला, राजाचे प्राण वाचले. राजा म्हणला तुला काय मागायचं ते माग. आता त्यांनी काय मागायला पाहिजे? राजाची अशी परिस्थिती, तुला अर्ध राज्य दिलं असतं, कारण मग राजाचा जीव वाचवला ना, गावाच्या गावात दिली असती, संपत्ती दिली असती. आता गुराख्याकडे मागायची वेळ आली, तिने काय मागितलं माहिती का? ते म्हणलं काय झालं महाराज, सकाळी सकाळी गडबडीत निघालो म्हणलं मी गुरं चारायला, आणि काय झालं येता येता म्हणलं मी तंबाखूची पुडी आणली, पण चुन्याचीच पुडी राहिली माझी घरी, मला एक चुन्याची पुडी द्या.
राजा काहीही द्यायला तयार होता. गुराख्याने काय मागितलं? आमचा दृष्टांत आहे कीर्तनातला, चुन्याची पुडी मागितली. माझंही असंच म्हणणं आहे की मनोज जरांगे मुंबईवरून चुन्याची पुडीच घेऊन आले. ते आहेच ना काय त्यात पहिलं, त्याची काय तर ज्याचा काही उपयोगच नाही आणि सगळ्या महाराष्ट्रात बोंब, लोक संभ्रमित आहेत.